पाचोरा तालुक्यातील शिंदाड येथील इंदलभाऊ परदेशी यांचा वाढदिवस शिंदाड येथे साजरा करण्यात आला. यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम शिंदाड या नगरीत घेण्यात आले. तसेच आरोग्य शिबिर हे सुद्धा या ठिकाणी घेण्यात आले. तसेच त्यांचे मित्रमंडळी भोकरदन, छत्रपती संभाजीनगर, पुणे, चाळीसगाव व पाचोरा तालुक्यातील बऱ्याच गावांचे सरपंच, राजकारणातील मान्यवर, माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर भाऊ काटे, आताच नुकत्या भाजपामध्ये प्रवेश केलेले माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, भाजपाचे अरविंद भाऊ, शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, बाजार समितीचे सभापती गणेश बापू, शिवसेना तालुका अध्यक्ष विनोद तावडे, मार्केट कमिटीचे राहुलभाऊ पाटील, गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटी चेअरमन सदस्य व सर्व संचालक मंडळ, समाज विकास मंडळाचे अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, शिक्षकवृंद, समाजाचे सर्वांचे सर्व मान्यवर, जिल्हा अध्यक्ष सुरेशभाऊ परदेशी, भडगाव माजी नगराध्यक्ष गणेश अण्णा परदेशी, तंटामुक्ती जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ राजपूत, उद्योगपती भगवान राजपूत संभाजीनगर, चाळीसगावचे प्रसिद्ध डॉक्टर जगनसिंग राजपूत, परदेशी समाजाचे जळगाव जिल्हा सचिव विनोदभाऊ माहेर, सरपंच दिलीप ताटू, जामंडी येथील संतोष, जवळपास सर्व मित्रमंडळींनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त 27 केक कापले व त्यांना इतके भरभरून प्रेम मिळाले की त्यांनी सांगितले की आज माझे 48 वर्ष पूर्ण झाले असून मी आतापर्यंत इतका मोठा केक वाढदिवस कधी साजरा केला नव्हता, पण आज मला असे वाटते आहे की आपण जे माणसे प्रेमरूपी कमवली आहेत ते या वाढदिवसाच्या मला त्या माणसांच्या शुभेच्छा मिळाल्या व त्यांचे मी मनापासून आभार मानतो, असे इंदलभाऊ परदेशी यांनी सांगितले.